A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या कोपरखैरणे स्टेशन पश्चिम हद्दीत अनेक ठिकाणी गटाराचे प्रवेशद्वार तुटलेल्या अवस्थेत. A V P news reporter Vishnu Bure यांनी ग्राउंड करून हे पालिकेला निदर्शनास येईल व त्यावर योग्य तो उपाय करण्यात यावा अशी A V P news परिवाराकडून नवी मुंबई महानगरपालिकेला विनंती.
अ, नमस्कार, मैं मी विष्णू बुरे, समर्थ गावकरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आता कोपरखैरणे स्टेशनच्या इथे. माझ्या लेफ्ट साईडला बघू शकता कोपरखैरणे स्टेशन आहे, हे बघू शकता स्टेशन आहे आणि राईट साईडला कोपरखैरणे रेल्वे स्टेशनचा बस स्टॉप आहे. कारण इथं बघू शकता मेन रोडवरती हा चेंबरची अवस्था बघू शकता कशा पद्धतीने चेंबरची अवस्था झालेली आहे. हा पूर्णपणे चेंबर आतमध्ये गेलेला आहे, कारण इथं अर्धा अर्धा फुटाची इथं हे पडलेली आहे आणि वाहने बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात येतात आणि इथं रिक्षा स्टँड आहे आणि टू व्हीलरचं पण स्टँड आहे. आता काही दिवसातच पावसाळ्याचं आगमन होत आहे, कारण हा चेंबर मेन रोडवर असल्यामुळं आता याच्यावर थोड्या गाड्या गेल्या तर हा पूर्णपणे झाकण आहे तर आतमध्ये तुटून पडण्याची शक्यता आहे. जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा याचे ठेकेदार असतील त्यांनी या चेंबरची तात्काळ पाहणी करून हा दुरुस्ती करण्यात यावा, जेणेकरून इथं कुठली हानी होणार नाही. कारण इथं स्टेशन असल्यामुळं रात्री बेरात्री इथं नागरिकांची ये जा चालू असते. पैदलवाले नागरिक खूप असतात, टू व्हीलर आहेत, सायकल आहे, थ्री व्हीलर आहे, खूप मोठे वाहनाची इथं ये जा असते. कारण आताच हा चेंबर पूर्णपणे एक ते दीड फूट खाली गेलेला आहे. आणि इथं मजेशीर गोष्ट काय बघू शकता, हे दुरुस्ती न करता याच्यामध्ये ह्या दगडी टाकलेल्या आहेत. इथं खड्डा पडला तर याचा भराव करण्यासाठी ह्या दगडी टाकलेल्या आहेत, पण इथे नवीन नवीन चेंबरचं झाकण इथं बसवण्यात आलं नाही. आणि हे बघू शकता हे पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे. याच्या जे अँगल वगैरे आहेत, रॉड वगैरे आहेत, हे तुटलेल्या अवस्थेत आहे आणि याचा भराव करण्यासाठी ह्या दगडी टाकलेल्या आहेत. आता बाय चान्स हे पाण्याचा प्रवाहाने हे जर वीट वरती आली आणि कुठल्या टू व्हीलरला धडकली तर इथं टू व्हीलरचा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, थ्री व्हीलरचा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर माझी नवी मुंबई महानगरपालिकेला विनंती आहे, वार्ड ऑफिसर वार्ड ऑफिस पण इथं हाकेच्या अंतरावर आहे, कारण इथं दहा ते पंधरा मिनटं लागतात वॉकिंग डिस्टन्स पैदल गेलं तर कोपरखैरणे वार्ड ऑफिस तिथेच आहे. तिथे जे चेंबरची दुरुस्ती करण्याचे जे अधिकारी आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की इथं कोपरखैरणे स्टेशनला या, या चेंबरची दुरुस्ती करा आणि जेणेकरून इथं पावसाळ्यात कुठली जीवितहानी होणार नाही याची दक्षता नवी मुंबई महानगरपालिका आणि कोपरखैरणे वार्ड ऑफिसरनी घ्यावी ही नम्र विनंती. कारण हेच चेंबर नाही, असे chamber Navi Mumbai M I D सीमध्ये असे तुटलेल्या अवस्थेत आहे. याच्यावर तर आता झाकण आहे, पण असे कित्येक चेंबर आहेत त्याच्यावर अशा कवरसुद्धा टाकलेले नाहीत, ते असेच उघड्यावर आहेत. कारण तिथं पावसाळ्यात एवढं पाणी भरलं भरलं जातं इथं, कारण इथं पैदल चालणारा पण या चेंबरमध्ये जाऊ शकतो, कुठलं वाहन जाऊ शकते आणि या चेंबरमुळे मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. परत एकदा माझी अ, नवी मुंबई महानगरपालिकेला आणि ward office कोपरखैरणे ward officer यांना विनंती आहे की या चेंबरची पाहणी करून तात्काळ हे दुरुस्ती करण्यात यावा, जेणेकरून इथं कुठलाही अपघात होणार नाही आणि नागरिकांना या चेंबरचा त्रास होणार नाही, याची दक्षता नवी मुंबई महानगरपालिकेने घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.